पहिली जी फवारणी घेतली डबल प्रिझम वगैरे त्याच्यापासून चांगला फुटला हे, आहे का नाही?
हां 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 हां.
आता दुसरी ती प्रोटेक्टंट पीची घेऊन किती दिवस झाले?
ते दादानीच औषध आता मी ते औषध आणलं नाही त्याच्यामुळं
हो, ते भिजू घालायचं औषध कधी आणलं होतं?
त्याला आणून झालं तर बघा तीन दिवस, परवा दिवशी घेतली.
हां, फवारणी कधी घेतली? परवा दिवशी घेतली. बरं
त्याच्यात आजचा म्हणजे कालचा एक दिवस गेला ना, आजचा दुसरा दिवस.
बरं बरं बरं.
हां,
मग आता एक बी झाड नाही ना राहिलं फुटायचं?
कुठं तरी हो का आता हे तुटाळ लावलेले आहेत आपण.
नाही नाही, हे बारकं सोडून, बारकं जाऊ द्या हे.
ते या ना मग इकडं आता एक हो का इथं राहिलं एक.
हां
आता हे जातीत काही बदल असला तर काय माहिती आपल्याला, बरोबर.
हां ना
त्या तुटाळ लावली आपण समजा मागून, त्याचा विषय नाही.
हां हो
आता हो का इथं माझं राहिलं म्हणायचं पण फुटाय चालू झालं ना.
हां हां फवारणी घेतली तर असं हां, नाही ह्याला कसं म्हणता येईल राहिलं?
हां, राहिलं कसं म्हणावं आता ह्याला.
म्हणजे हे फवारणी घेतल्यापासून असं एक बी झाड राहिलं नाही समजा.
हे नाही ना, आता हे आता हो का ह्याला एक का होईना पण डेट फुटला एक, बरोबर आहे का?
हां हां हां
हां बाबा ते एक किन त्याला ते बी फुटायले, फुटलं की ते बी.
त्याला बी फुटलंय ना, फुटायला लागलं ना ते बी.
हो, आता कुठंच राहिलं नाही ना म्हणायचं.
हम्म.
हो का हे मागून फुटायच लागले का बाबा, त्याला पण लागलायच ना फुटायले, ते पलकडले फुटायले.
हो ना हो ना हो हो ना. पर फवारणी घेतल्यापासून तुम्हाला काय बदल जाणवायला?
मला फवारणी एक ह्याच्या अगोदर घेतली होती आम्ही आठ दहा दिवसाखाली, थोडा थोडा माल होता.
हम्म. हो ते हो.
आणि फवारल्याच्या नंतर पुन्हा लयच म्हणजे असं म्हणजे बहरूनच आला.
आणि आता ही एक घेतली समजा, दोन फवारण्या झाल्या.
आता ही एक घेतली हो हां
पहिली आपली तीन औषधाची फवारणी होती, बरोबर?
हो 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 हां हां हां.
आणि आता ही एक पाच औषधाची. चालतं. पहिले डबल प्रिझम आणि रोकोची फवारणी घेतली होती.
हं.
दुसरी फवारणी प्रोटेक्टन पी, हार्मोनी, थ्रायवर, क्रॉपशाईनर आणि न्यूट्राटोन. अशा पद्धतीनं मोहर पूर्ण फुटलेला आहे.
आंबे लागले ज्वारी खाली
हा, आता मग ह्या कालच्या फवारणीनं आणखी फरक पडतोय ना आंब्याला.
सरासरी.